पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊस जमीन व्यवहाराचा जो वाद आहे तो सध्या भारतभर चर्चेत आहे. विशेष म्हणजे या संपूर्ण प्रकरणानंतरनं जैन समाज असेल, रवींद्र धंगेकर असतील किंवा राजू शेट्टी असतील, यांनी सातत्याने आवाज उठवल्यानंतरनं या प्रकरणात अनेक मोठ्या अपडेट्स ज्या आहेत, अनेक मोठ्या घडामोडी ज्या आहेत त्या घडत गेल्या आणि अखेर ह्या प्रकरण जे आहे ते एक निर्णायक वळण घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. रविवारपासून म्हणजेच रविवार, सोमवार आणि आज मंगळवार आहे, तर गेल्या दोन तीन दिवसापासून या प्रकरणात अनेक मोठ्या घडामोडी घडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि आज अठ्ठावीस ऑक्टोबरला धर्मादाय आयुक्तांसमोर या प्रकरणी सुनावणी देखील पार पडली. त्यामुळे एकंदरीतच या दोन दिवसात नेमक्या कोणत्या घडामोडी या प्रकरणात घडलेल्या आहेत आणि आज सुनावणी दरम्यान काय झालं हा ते आपण जाणून घेणार आहोत. तो सुरुवातीला रविवारी या संपूर्ण प्रकरणात ज्या बिल्डरचा स हात आहे किंवा समावेश आहे गोखले बिल्डरने या र प्रकरणात रविवारी गोखले बिल्डरने जी आहे त्या या करारातून, या व्यवहारातून जे आहे ती माघार घेतल्याचा ईमेल जो आहे तो खासदार मुरलीधर मोहोळ यांना पाठवलं आणि एक प्रकारे त्यांनी ते जाहीरच केलं की आमच्याकडून हा व्यवहार रद्द करण्यात यावा, असं एक पाऊल त्यांच्याकडून घेण्यात आलं. याच्यानंतरनं जेव्हा ही बातमी आली त्याच्यानंतरनं दुसरी एक बातमी येऊन धडकली. ती बातमी म्हणजे ट्रस्टी देखील या व्यवहारातून माघार घेऊ शकतात अशी माहिती आता समोर येते. विशेष म्हणजे हा जो व्यवहार आहे तो गोखले बिल्डर आणि ट्रस्टींमध्ये झाला होता. त्यामुळे आता एक अशी माहिती समोर येते की ट्रस्टीज देखील या व्यवहारातून माघार घेऊ शकतात. आज धर्मादाय आयुक्तांसमोर या प्रकरणाची जी आहे ती सुनावणी पार पडली आणि धर्मादाय आयुक्तांनी पुढील सुनावणीची तारीख तीस ऑक्टोबर दिलेली आहे. त्यामुळे एक निर्णायक वळण जे आहे ते तीस ऑक्टोबरला या संपूर्ण प्रकरणात येऊ शकतं. आता बघायला गेलं तर तीस ऑक्टोबरला जर सुनावणी झाली, आयुक्तांनी निर्णय दिला, म्हणजे खरं तर गोखले बिल्डरने आणि ट्रस्टीजकडून तसं एक प्रतिज्ञापत्र सादर करावं लागणार आहे. त्या दोघांनी हे जर प्रतिज्ञापत्र सादर केलं तर हा व्यवहार जो आहे तो रद्द होऊ शकतो. आता दुसरीकडे जे आचार्य गुप्तीनंदी महाराज जे आहेत त्यांनी एक इशारा दिलेला आहे की एक नोव्हेंबरच्या आधी हा व्यवहार रद्द करण्यात आला नाही तर आम्ही उपोषणाला बसणार आहेत, म्हणजे महाराज जे आहेत ते उपोषणाला बसणार आहेत. त्याच्यामुळे तीस ऑक्टोबरच्या सुनावणीत नेमकं काय होतं, दोन्ही जे आहेत पार्टीज, ट्रस्टीज आणि गोखले प्रतिज्ञापत्र सादर करतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता या सगळ्या प्रकरणात पुण्यातून खासदार मुरलीधर मोहोळ किंवा या प्रकरणात सातत्याने कोणी आवाज उठवला असेल तर ते असतील महायुतीतले रवींद्र धंगेकर यांनी. आता व्यवहार रद्द होण्याच्या दिशेने एक पाऊल म्हणता येईल किंवा एक प्रकरण जे आहे ते जात आहे. मात्र आता त्यांनी एक नवीन मागणी, दोन महत्त्वाच्या मागण्या त्यांनी केलेल्या आहेत. पहिली मागणी म्हणजे हे व्यवहारासाठी दोनशे तीस कोटी रुपये कुठून आले याची चौकशी व्हावी आणि दुसरी महत्त्वाची मागणी म्हणजे दोनशे तीस कोटी जे आहेत ते गोठवण्यात यावे अशी मागणी त्यांनी केलेली आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये एकीकडे गुप्तीनंदी महाराज जे आहेत त्यांनी एक इशारा दिलेला आहे की आंदोलन कर उपोषणाला बसू आणि दुसरीकडे रवींद्र धंगेकरांनी चौकशीची मागणी केली. एकंदरीतच ह्या दोन ते तीन दिवसातल्या महत्त्वाच्या ज्या अपडेट्स आहे या प्रकरणी त्या आता पा आपण पाहिलेल्या आहेत. त्यामुळे आता या सगळ्यात तीन महत्त्वाचे मुद्दे उपस्थित होतात. पहिला मुद्दा असा की तीस ऑक्टोबरच्या सुनावणीत नेमकं काय होतं, व्यवहार रद्द होतो की नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर व्यवहार रद्द झाला नाही तर महाराज जे आहेत ते उपोषणाला बसणार आहेत, त्याच्यामुळे जैन समाजाचा रोष जो आहे तो वाढणार आहे आणि तो भाजपला परवडणार का, हा महत्त्वाचा दुसरा मुद्दा. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर दोनशे तीस कोटी रुपये गोठवण्यात आले तर गोखले बिल्डर स्वतःचं दोनशे तीस कोटींचं नुकसान जे ते सहन करणार की नाही. हे तीन महत्त्वाचे मुद्दे या सगळ्या प्रकरणातून उपस्थित होत आहेत किंवा म्हणता येईल की आपल्याला महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते पडलेले आहेत. त्याच्यामुळे एकंदरीत आता तीस ऑक्टोबरला काय होतं, काय या या प्रकरणातील पुढच्या घडामोडी असणार आहेत हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.